माझ्यासोबत आता विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर आहेत. दादांचा बारा तारखेला वाढदिवस आहे, परंतु राज्यावर आलेली जी दुष्काळाची परिस्थिती आहे ती पाहता दादांनी आपला वाढदिवस साजरा करायचा नाही असा निर्णय घेतलेला आहे. तसे त्यांनी कार्यकर्त्यांना सूचना देखील दिलेल्या आहेत की कोणी फ्लेक्स लावू नये, बुके आणू नये. एकूणच दादांच्या काय भावना आहेत आपण दादांकडे जाणून घेऊया. दादा, काय सांगाल?
खरं तर बारा जानेवारीला माझा वाढदिवस, त्याच वेळेला राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती, त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांची जयंती आणि युवा दिन, ज्या युवा बारा जानेवारी युवा दिन साजरा केला जातो त्या युवा दिनमध्ये स्वामी विवेकानंदांची जयंती आणि एक युवकांना वेगळ्या प्रकारची प्रेरणा आणि ताकद त्या त्या दिवसाच्या युवा दिनाच्या निमित्तानं मिळत असते. आणि खरं तर वाढदिवस साजरा न करण्याचा उद्देश आहे की एका अनेक वर्षापासून मी वाढदिवस साजरा करत असताना वेगवेगळ्या प्रकारे वाढदिवस साजरा करत असतो. खरं तर एक वर्ष असं झालं का प प मित्रांची फार मोठी तीव्र इच्छा होती आणि म्हणून एक तालु जिल्हास्तरीय एक चांगल्या पद्धतीचा बॉडी बॉडी शो त्या ठिकाणी आयोजित केला आणि त्या माध्यमातून खरं तर तरुणांना एक आपल्या प्र आपल्या आरोग्याची काळजी आणि आपली शरीरयष्टी एक चांगल्या पद्धतीचा असं एक चांगल्या प्रकारचा संदेश त्या माध्यमातून देण्यात आला. त्यानंतर एक मोठ्या प्रमाणात दुष्काळाचं सावट जुन्नर तालुक्यात पसरलं. त्यावेळेला ज्यांना कुणाला होर्डिंग्स लावायचे असतील किंवा बुके द्यायचा असेल, गिफ्ट द्यायचं असेल तर त्यांनी ते ते पैसे जमा करायचे आणि एक चारा आपण त्या माध्यमातून जमा केला, त्या पैशाच्या माध्यमातून तो जुन्नर तालुक्याच्या आणे पठाराव भागामध्ये त्या ठिकाणी वाटला गेला. आणि त्यानंतर मागच्या वर्षी वाढदिवस साजरा केला तर बुके न देता बुक द्या आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आपण पुस्तकं जमा केली आणि शालेय उपयोगी असलेले U P S C, M P S सीची पुस्तकं जी होती ते अनेकांना त्याचा खरं तर फायदा झाला. अनेक शाळांना ती पुस्तकं पुरवण्यात आली, त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्याचा खरं तर फायदा झाला. आणि आज खऱ्या अर्थानं वाढदिवस बारा जानेवारीला जो साजरा करायचा आहे तर खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे हाल चाललेले आहेत. तालुक राज्यामध्ये पाऊस नाही आहे, तालुक्यामध्ये पावसाचा दुष्काळ तयार झालेला आहे, त्यामुळं पाणी नाही आहे. भविष्यात फार मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई या ठिकाणी शेतकऱ्यांना जाणवणार आहे. गेले चार पाच वर्ष वर्षापासून आपण पाहतोय का शेतकरी एक मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिकदृष्ट्या होरपळलेला आहे. कांदा असेल, टोमॅटो असेल, फुलं असतील, त्याला भाजीपाला असेल, त्याला बाजारभाव नाही आहे आणि तो बाजारभाव नसल्यामुळं शेतकरी आर्थिक टंचाईत सापडलेला आहे. आणि त्यातून वाढदिवस साजरा करत असताना साहजिक असलेला मित्रपरिवार असेल, कार्यकर्ता असेल, शेतकरी असेल, त्याच्या माझ्या प्रेमापोटी भावनेपोटी आपल्या खिशातले दोन रुपये खर्च करून त्या ठिकाणी तो वेगळ्या प्रकारचं गिफ्ट असेल, होर्डिंग्स असेल तो लावणार आणि त्याचा पैसा त्यानिमित्तानं त्या ठिकाणी खर्च होणार. मग तो खर्च होऊ नये, त्याचा तो प असलेला पैसा त्याच्या असलेल्या मुलांची शिक्षणं असतील किंवा त्याच्या परिवाराला त्याचा उपयोग व्हावा ह्या दृष्टिकोन ठेवून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी होर्डिंग्स लावू नये असं किंवा बुके आणि हे कुठल्याही प्रकारचं गिफ्ट आणू नये, असं खरं तर मी या ठिकाणी आव्हान केलेलं आहे. आज जर पाहिलं तर कारखानदारी चालवत असताना आज या विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून जुन्नर आंबेगाव तालुक्यातून तीस हजार एकर ऊसाच्या क्षेत्राची नोंद त्या ठिकाणी झालेली आहे. आज आठ आडसाली ऊस मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. आज लवकरात लवकर ऊस तोडून न्यायची शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, पण आडसालीची लागवड एवढ्या मोठ्या प्रमाणात असल्यावर कारखान्याला ऊस तोडायची नाही म्हटलं तरी थोडीशी दिरंगाई होती. कारखाना नॉनस्टॉप आम्ही सहा हजार टनाने या ठिकाणी चालवतोय. कारखान्याची परिस्थिती पाहिली तर फार मोठ्या संकटातून कारखाना वाटचाल करतोय. आज साखरेला बाजारभाव नाही, एकोणतीसशे रुपयांनी साखर विकली जात नाही, व्यापारी साखर घेत नाही, घेतलेली साखर उचलत नाही, इथेनॉलला बाजारभाव नाही आहे, मॉलेसिसला बाजारभाव नाही आहे, एम ई सी बीला कोजनचा आपला कारखान्याचा प्रकल्प आहे. एम ई सी बीला जी लाईट आपण विकतो ती साडेसहा रुपयांनी साधारण अंदाजे विकत होतो. आज साडेतीन रुपयावर त्याचा रेट येऊन ठेपलेला आहे. आणि अशा मोठ्या संकटातून जर वाटचाल करत असताना कारखाना संस्था सांभाळणं हे पण महत्त्वाचं क्रमपात्र आहे. त्याच्या अनुषंगाने असलेले वाहतूकदार असतील, कामगार असतील, शेतकरी असेल, हा सगळा जगला पाहिजे, तो वाचला पाहिजे. हा खरं तर मनात ही इच्छा एक आमच्या सर्व संचालक मंडळाची असते. म्हणून खऱ्या अर्थाने असलेला शेतकरी जो अडचणीत सापडला आहे तो अजून अडचणीत येऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा न करण्याचा खरं तर ही भावना आमच्या माझ्या मनामध्ये आली आणि त्या पद्धतीचं आव्हान खरं तर शेतकऱ्यांना या ठिकाणी केलेलं आहे.
दादा, खरं तर आज दोन हजार एकोणीस उजाडले आणि दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा येऊ घातले, विधानसभा येऊ घातली. एखाद्या राजकीय नेत्यासाठी किंवा पदाधिकाऱ्यासाठी आपला वाढदिवस म्हणजे खरं तर कार्यकर्ते जमवण्याची किंवा आपली ताकद दाखवून देण्याची ती एक पर्वणीच असते. अनेक तालुक्यात अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले वाढदिवस जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर साजरे केलेले आहेत, परंतु ह्या सगळ्याला फाटा देत कुठेतरी एक वेगळा विषय घेत तुम्ही मात्र हा वाढदिवस साजरा न करण्याचं ठरवलेलं आहे, काय सांगाल?
खरं तर राजकीय दृष्टीने जर विचार केला तर माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा पक्षभेद किंवा पक्ष पातळीवर मी कामकाज थोडंफार करत जरी असलो तरी पण शेतकरी असलेला तरुण, तालुक्यातल्या तरुणाला कुठंतरी त्याला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, तो त्याला दोन रुपयाचं काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला बाजारभाव मिळाला पाहिजे, त्याच्या शेतीतून चांगलं उत्पन्न त्याला मिळालं पाहिजे, तालुक्याचा वेगळ्या पद्धतीने एक चांगल्या प्रकारे विकास झाला पाहिजे, ही भावना नेहमीच खरं तर मनामध्ये असते. राजकारणाच्या बाजूने जर विचार केला तर काल परवाच आपण चालता चालता मला आपण विधानसभेची निवडणूक लढवणार आहे का ना हा मला प्रश्न विचारला होता. नक्कीच खरं तर पक्षश्रेष्ठींनी चालवलं तर त्या ठिकाणी मला निवडणूक लढवावी लागेल, परंतु आज मी निवडणुकीचा विचार न करता खऱ्या अर्थानं का कारखान्याच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं लोकांपर्यंत एक से सेवा करण्याचं काम मला मला मिळालेलं आहे. ती सेवा करण्याला प्रथम क्रमांक त्या ठिकाणी मी देतो. असलेला कारखानदारी ती अडचणीत सापडलेली आहे, शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे, तो त्याच्यातून बाहेर कसा पडेल? कारण जुन्नर तालुक्यामध्ये जर विघ्नहर कारखाना सोडला तर कुठल्या प्रकारची इंडस्ट्री नाही आहे. मोठ्या प्रमाणावर हजारो लोकांचं जीवनमान या कारखान्याच्या माध्यमातून चालवलं जातं. त्याच्यामुळं राजकारणाचे जोडे जरा बाजूला ठेवून जर आपण ह्या पद्ध कारखाना जरी टिकवला किंवा कारखाना जरी व्यवस्थित चालवला तरीसुद्धा लोकांच्या चांगल्या पद्धतीने सेवा आपण करू शकतो. म्हणून खऱ्या अर्थानं जरी राजकीय हेतूने जरी वाढदिवस साजरे होत जरी असले तरी तो हेतू खरं तर माझ्या मनामध्ये नाही आहे.
खरं तर दोन हजार एकोणीसची जी लोकसभा विधानसभा आहे त्या अनुषंगानं अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनी आपापले वाढदिवस मात्र मोठे साजरे केले, परंतु सत्यशील दादांच्या मनात सहकार टिकला पाहिजे, माझा शेतकरी टिकला पाहिजे ह्या हेतूनं खरं तर दादांनी आपला वाढदिवस जो काय आहे तो साजरा न करण्याचं ठरवलं आहे. कारण शेतकऱ्याची मुलं आहेत व ह्या शेतकऱ्यांच्या मुलांना कोणत्याही भुकेचा खर्च नको किंवा कोणत्याही फ्लेक्सचा खर्च नको, इतका साधा विचार करणारं खरं तर हे युवा नेतृत्व जुन्नर तालुक्यात आहे. दादा, खरं तर तुमच्या विचारांना I one news सलाम करते आणि तुमचा जो काय वाढदिवस आहे त्या वाढदिवसानिमित्तानं I one news परिवाराच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देखील देतो. कॅमेरा पर्सन राजेश आमलेसह मी Arun More, I one news, Shiroli.